जय श्रीराम मित्रांनो, आपण बघू शकता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना कैद कशी झाली ती हे संगमेश्वर मधील नालवडेकरांचा वाडा आहे बघा. आणि हे वाड्याच्या साईडला असलेले मावले, सुंदर असा देखावा काढलेला आहे. पुढं तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्त आहे. त्याच्या साईडला सुद्धा महाराजांना कैद केल्यावरती जे त्यांच्यासोबत जे कोणी शत्रू होते ते त्यांना घेऊन जातानाचे जे देखावा काढलेला आहे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. महाराजांना साखळदंडांनी बांधून महाराजांची धिंड काढलेली आहे विजापूरच्या दिशेने. हा हा दृश्य आहे. हे बघू शकता की महाराजांच्या डोळ्यात तळपत्या सळया गरम करून त्या नराधमांनी टाकल्या होत्या. तेही दृश्य आपल्याला बघायला भेटते इथं. खूप सुंदर असा देखावा आहे हा. आणि काहीतरी आपल्या हिंदू समाजाला माहिती कळावी याच्यासाठी हा नियोजन आखलेला आहे. महाराजांची ऐतिहासिक भेट किल्ले पन्हाळा. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची शेवटची भेट 13 जानेवारी 1680 रोजी पन्हाळगड येथे झाली होती. ऐतिहासिक भेट मानली जाते ही, कारण ही त्यांची एकमेकांना भेटण्याची शेवटची वेळ होती. साध्या आपल्या संभाजी महाराजांना अंत्ययात्रा सुद्धा भेटली नाही.